काही क्षण असे असतात जे आयुष्यभरासाठी मनात कोरले जातात. आपल्या ऐतिहासिक भालाफेकीने जगभरात इतिहास घडवणारा नीरज चोप्रा आपल्या खाजगी आयुष्यातही एक गोल्डन मूव्ह करून गेला आहे. त्याच्या खाजगी आयुष्यातील ही घटना त्याच्या चाहत्यांसाठी एक सुखद धक्का ठरली आहे. चाहत्यांचे कुतूहल जागवणारी एक पोस्ट नीरजने सोशल मीडियावर शेअर केली आणि संपूर्ण देशभरात या पोस्टची चर्चा सुरू झाली. नीरजच्या या आनंदाच्या क्षणामागील कथा जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता विचाराल नेमकं काय घडलं, तर नीरजने एका खाजगी समारंभात आपली जोडीदार हिमानी मोर हिच्यासोबत लग्नगाठ बांधली आहे. हिमाचल प्रदेशातील एका साध्या पण सुंदर कार्यक्रमात केवळ चाळीस ते पन्नास जवळच्या पाहुण्यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. नीरजने आपल्या सोशल मीडिया पोस्टमध्ये लिहिलं, ज्या आशीर्वादांमुळे आम्ही एकत्र आलो त्याबद्दल मनापासून कृतज्ञ. प्रेमाच्या गाठीत बांधले गेलो, आता आनंदी आयुष्याची सुरुवात. या शब्दात त्याने आपल्या आयुष्याच्या नव्या पर्वाची गोड सुरुवात चाहत्यांसमोर मांडली. पण नीरजची पत्नी हिमानी मोर नेमकी आहे तरी कोण, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. हिमानी मोर ही पंचवीस वर्षीय टेनिसपटू हरियाणाच्या सोनीपतची रहिवासी आहे. लिटल एंजल्स शाळेपासून तिचा क्रीडा क्षेत्रातील प्रवास सुरू झाला आहे. दिल्लीच्या मिरांडा हाऊस महाविद्यालयातून तिने पॉलिटिकल सायन्स आणि फिजिकल एज्युकेशनमध्ये पदवी घेतली. सध्या ती अमेरिकेतील न्यू हॅम्पशायरमधील फ्रँकलिन पियर्स विद्यापीठात स्पोर्ट्स मॅनेजमेंटमध्ये मास्टर्स करत आहे. हिमानीच्या यशाचा प्रवासही नीरज सारखाच प्रेरणादायी आहे. दोन हजार सोळा मध्ये मलेशियातील वर्ल्ड ज्युनियर टेनिस चॅम्पियनशिपमध्ये तिने सुवर्ण पदक पटकावलं, तर दोन हजार सतरा मध्ये तिने तैपईच्या वर्ल्ड युनिव्हर्सिटी गेम्समध्ये सहभाग घेतला. तिचा भाऊ हिमांशू देखील एक टेनिसपटू आहे. टेनिसमधील तिचे कौशल्य राष्ट्रीय पातळीवर झळकले असून दोन हजार अठरा मध्ये अखिल भारतीय टेनिस संघटनेच्या क्रमवारीत तिचा सर्वोच्च सिंगल्स रँक बेचाळीस आणि डबल्समध्ये सत्तावीस होता. नीरजच्या कुटुंबियांनी या विवाह सोहळ्याविषयी अधिक माहिती उघड न करण्याचा निर्णय घेतला. त्याचे काका भीम चोप्रा यांनी सांगितले, हिमानी अमेरिकेत शिक्षण घेत असून लग्न सोहळा भारतात झाला. आता दोघेही हनीमूनसाठी परदेशी गेले आहेत. नीरज आणि हिमानीच्या लग्नाचा हा सोहळा साधा असला तरी त्यांच्या प्रेमाचा प्रवास मात्र प्रेरणादायी आहे. नीरजने जिथे जिथे मैदान गाजवले तिथे आता त्याने आपल्या वैयक्तिक आयुष्याचीही एक यशोगाथा लिहिली आहे. आता दोघांचे जीवन एकत्र कसे फुलते हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. नीरज आणि हिमानीला त्यांच्या नव्या प्रवासासाठी मनःपूर्वक शुभेच्छा.